नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डोंगरकडा येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाचे आयोजन. डोंगरकडा येथील श्री स्वयंभू जटाशंकर मंदिर सभागृह येथे महसूल मंडळ डोंगरकडा विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पुष्पदीप पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. एकात्मिक बालविकास प्रकल्प योजनेअंतर्गत गरोदर मातांना बेबी केअर देखील किटचे वाटप करण्यात आले. जिल्हाधिकारी माननीय श्री राहुल गुप्ता, श्रीमती प्रतीक्षा भुते, उपविभागीय अधिकारी कळमनुरी श्री जीवनकुमार कांबळे, तहसीलदार कळमनुरी यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात विविध शासनाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी महसूल मंडळ अधिकारी यांनी विविध योजनांवर मार्गदर्शन केले. या शिबिरासाठी विविध क्षेत्रातील कर्मचारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशोक किसनराव केंद्रेकर, ग्राम महसूल अधिकारी. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीनं व महसूल वन विभागाच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर महाराजस्व अभियान आपण प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक मंडळाला, महसूल विभागाला आपण राबवत असतो. त्या अनुषंगानं आज या डोंगरकडा महसूल मंडळामध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या आयोजनामार्फत आपण विविध विभागाच्या टेबल्स इथं लावलेले आहेत. माझे जे काही गोरगरीब बांधव आहेत, शेतकरी आहेत, या विभागातील सर्व बांधवांना तालुक्याच्या ठिकाणी नेहमी जाता येता येत नाही. जे काही वरिष्ठ वयोवृद्ध काही लाभार्थी असतात त्यांना आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तालुक्याला जाणं याच्यासाठी वेळेचा उपयोग दुरुपयोग होतो आणि पैशाची सुद्धा हेंडसाळपणा होते. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आपण अशा या अभियानाचं डायरेक्ट थेट शासन आपल्या दारी या उक्तीप्रमाणे या लाभार्थ्यांना जास्तीत जास्त विभागाचा लाभ कसा मिळावा म्हणून सर्व विभागाचे टेबल आपण या अभियानामध्ये लावलेले असतात. या लोकांनी, सर्व ग्रामस्थांनी आपले जे काही अडीअडचणी आहेत, कुठल्या प्रकारच्या योजना आहेत, कुठल्या प्रकारचे फॉर्म भरावे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन आपल्या या महसूल शाखेच्या या विभागाच्या वतीनं या छत्रपती शिवाजी महाराज अभियानाच्या वतीनं आम्ही करत असतो. आणि या शिबिराचं नावच समाधान शिबिर आपण ठेवलेलं आहे, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवाचं व ग्रामस्थांच्या अडीअडचणीचं समाधान व्हावं. नाही नाही, गावाचे नावं जरी वेगवेगळे असतील तरी गावाला प्रत्येक हा ID असतो आणि कुठल्याही गावाचा जर लाभ आपल्याला घेत असताना त्याच्या आधार कार्डला आणि आधार कार्डशी निगडीत किंवा फार्मर IDशी निगडीतच आपण त्यांना अनुदान देतो. आणि म्हणून याची शहानिशा तिथल्या ग्राम महसूल अधिकारी किंवा जे काही लाभार्थी आहेत त्यांनी सुद्धा आपला ID व्यवस्थित देणं गरजेचं आहे. केवळ गावाचं नाव वेगळं असून चालणार नाही.
आपण शासनाला जर तुमच्या तशा अडीअडचणी जास्त प्रमाणात दिसत असतील तर आपण शासनाला त्या पद्धतीनं आम्ही कळवू आणि पुन्हा या गावामध्ये थोडाफार काही फेरबदल काही करता येतील का, जवळ म्हणजे जसं आपण तर्फे म्हणतो, खुर्द म्हणतो किंवा बुद्रुक म्हणतो, या पद्धतीनं काहीतरी आपण त्याचा मार्ग वरिष्ठांना नक्कीच आम्ही तुमच्या जे तुमचं म्हणणं आहे आम्ही तिथं पोहोचवू. बघा, महाराष्ट्र शासनामध्ये सर्वात प्रभावशाली असं जे काही नेतृत्व असेल, जे काही विभाग असेल तर तो म्हणजे शासनाचा कणा म्हणून महसूल विभागाला आपण समजलेला आहे. कुठलाही कार्यक्रम असतो तळागाळापर्यंत जर पोहोचवायचा असेल तर महसूल विभागाशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण महसूलमधले सर्व जे काही कर्मचारी असते ते आत्मीयतेनं आपल्याला स्वतःहून सगळे झोकून देतात आणि शासनाला जास्तीत जास्त मान उंचवण्यासाठी, दर्जा उंचवण्यासाठी आणि सर्व योजनाचा प्रखरतेनं म्हणजे विभागाच्या योजना तळागाळातील कर्मचाऱ्यापर्यंत, बांधवापर्यंत आणि शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आताच नव्हे तर पूर्वीपारपासून महसूल प्रशासनच करत आहे. आणि म्हणून अशा योजना किंवा असे जे काही अभियान असतात त्यांना फक्त महसूल विभागच न्याय देऊ शकतो हे शासनाला चांगल्या पद्धतीनं माहिती. बघा, पीक विम्याचा हा बिलकुल पाहणीसाठी महसूल अधिकारीच म्हणून नाही, परंतु पीक विमा हे सेपरेट एक शाखा आहे. त्यांचे सुद्धा काही अधिकारी कर्मचारी असतात, त्यांचे विशिष्ट प्रकारचे काही निकष असतात. त्या निकषामध्ये जेव्हा एखादा शेतकरी जातात त्यांना मिळतो तेव्हा महसूल अधिकाऱ्याकडून त्याची नोंद करून वरिष्ठांना सादर केली जाते आणि तसेच पीक विम्यावाले सुद्धा लोक येतात, ते सुद्धा त्यांची नोंद घेतात आणि वरिष्ठाकडे सादर करून त्यांना निश्चितच आपण पीक विम्याचा न्याय आपण देऊ शकतो.